नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की संगीता आणि काजल सोहम आणि अनामिका यांच्या संगीत सोहळ्यासाठी तिथे आलेले असतात. काजलची अवस्था सोहम आणि अनामिका यांना बघून अतिशय बेकार अवस्था झालेली असते. जड अंतकरणाने ती या कार्यक्रमाचा भाग बनलेली असते. सोहम देखील खूप छान असा तयार होऊन अनामिकाच्या साईडला या सोहळ्याचा एक भाग म्हणून एन्जॉय करत असतो. सोहमकडे मात्र काजलचं सतत लक्ष असतं. काजल सोहमच्या प्रत्येक हालचालींवरती लक्ष देत असते. तिला तिच्या मनातील ज्या काही फिलिंग्ज आहेत, ज्या काही भावना तिला वाटत आहे सोहमबद्दल, ते तिला कन्फ्यूज करायचे असतात. त्यासाठी जेव्हा कलाने तिला सांगितलेलं असतं माझं अद्वैतवरती प्रेम आहे, तेव्हा त्या भावना तिच्या मनात देखील जागृत झालेल्या असतात व तिला असं वाटत असतं की तायडी खूप पॉझिटिव्हली तिच्या प्रेमाकडे पाहत आहे, तर मी का पाहू नये. या सर्व गोष्टी तिला आठवत असतात. आणि इकडे सोहमचे देखील तशीच मानसिकता असते. त्याला असं वाटत असतं की यार माझं लग्न ठरून पण मी खुश नाही आहे, मी वागतोय एक, माझ्या मनामध्ये एक आहे आणि काजल समोर आली की माझं बिहेवियर चेंज होत आहे, हे असं का होत आहे, तोही या विचारांमध्ये गुंग असतो. दुसरीकडे डान्सची प्रॅक्टिस करत असताना काजल आणि सोहम हे एकमेकांना बोलण्याचा प्रयत्न करत असतात. सोहम देखील थोडा हवा झालेला असतो. काजलने तर ठरवलेच असतं आज कोणत्याही प्रकारे मी सोहमला माझ्या मनातील सर्व गोष्टी सांगणार आणि ती खूप इमोशनली झालेली असते आणि सांगण्याचा प्रयत्न करते. इतक्यात अनामिका दोघांच्या मध्ये येते आणि सोहमला तिच्यापासून दूर करते. या गोष्टीने तर ती इतकी हट झालेली असते की तिच्या दुःखाला सीमाच नसते. तिचे डोळे अगदी पाण्याने भरलेले असतात. परंतु या सिच्युएशनमध्ये ती स्वतःला कसं हँडल करते हे फक्त तिलाच माहिती असतं. कारण या दोघांचं प्रेम प्रकरण घरामध्ये कोणालाच माहिती नसतं आणि सपोर्ट करणारेही कोणी नसतात. जेव्हा कला आणि अद्वैत यांना समजेल तेव्हा ते दोघं नक्कीच या दोघांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतील. परंतु सोहमचं देखील काजलकडे लक्ष असतं. तो इनडायरेक्टली तिला सुचवण्याचा प्रयत्न करत असतो की बघ माझंही तुझ्यावरती प्रेम आहे.